नमस्कार. पहलगाम आतंकवादी हल्ला. व्हिडिओ सुरू करायच्या आधीच नक्की जे मृत ट्युरिस्ट होते त्यांना आदरांजली. पण ह्या व्हिडिओचा उद्देश आहे की आज वेळ आलेली आहे की जे सद्बुद्धीचे भारतीय आणि जगातले लोक आहेत त्यांनी आपली मानसिकता बदलली पाहिजे. तो पहलगामचा हल्ला होऊन गेला, आता मी काय करू शकतो किंवा आपण काय करू शकतो हा महत्त्वाचा विषय आहे. तर माझं म्हणणं आहे, सगळ्यांना विनंती आहे की आपण आपली मानसिकता मी एकट्याने नाही, सगळ्यांनी बदलली पाहिजे. आपण प्रत्युत्तर द्यायची मानसिकता विकसित केली पाहिजे. उठून अटॅक करायची, आक्रमण करायची मानसिकता डेव्हलप केली पाहिजे. भले आपण कमजोर असू, आपले कमी लोक असतील, आपल्याकडे हत्यारं नसतील, आज ही गरज आहे की भारतीय सगळ्यांनी, जगातल्या सगळ्या सज्जन लोकांनी अशा परिस्थितीमध्ये उठून परत प्रत्युत्तर करायचं मानसिकता विकसित केली पाहिजे आणि प्रत्युत्तर द्यायला पाहिजे तिथल्या तिथे. ह्याकरता मी तीन उदाहरणं देणार आहे. दोन गेल्या 10-12 वर्षापूर्वीची आहेत, एक नक्कीच महान शिवाजी महाराजांचं आहे. हां, मला माहिती आहे हे बोलणं सोपं आहे, करणं कठीण आहे, पण त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय पण नाही आहे. सज्जन लोकांकडे पर्याय नाही आहे. उठा आणि प्रत्युत्तर द्या हाच एक पर्याय आहे. शिवाजी महाराजांबरोबर मोजके मावळे होते, जास्तीत जास्त काही डझन किंवा जास्तीत जास्त 100, 200, 400, आणि त्यांच्यासमोर होतं बलाढ्य हजारो लाखोवारी सैन्य. शिवाजी महाराज यशस्वी का झाले? त्यांनी बुद्धी लावून प्रत्युत्तर दिलं. आपल्याला ती मानसिकता सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी ती मानसिकता विकसित केली पाहिजे. दुसरं उदाहरण आहे 2008 सालचं, जेव्हा मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला आणि काही 8-10 हल्लेखोर आले होते दहशतवादी आणि मुंबईत त्यातले दोघे कारमध्ये फिरत होते. ही बातमी पसरली होती. ठिकठिकाणी नाकाबंदी चालू झाली. चौपाटीच्या नाकाबंदीमध्ये नक्कीच पोलीसवाले होते, त्यातले एक होते महान तुकाराम ओंबले. त्यांच्या नाकाबंदीसमोर कार येऊन उभी राहिली. पोलिसांनी तर गोळीबार केला. सगळी शांतता झाली. त्यांना वाटलं दोघेही दहशतवादी मेले, म्हणून हळूहळू काही पोलीस पुढे जायला लागले. त्यातल्या सर्वात पुढे होते तुकाराम ओंबले. त्यांच्याकडे हत्यार नव्हतं. त्या कारमधला जो ड्रायव्हर सीटला होता इस्माईल, तो मेला होता, पण ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटचा अजमल कसाब जिवंत होता.
आणि जसे पोलीसवाले जवळ आले तसं अचानक अजमल कसाब बाहेर आला आणि त्याच्याकडे AK-47 होती. तेव्हा तुकाराम ओंबळे पळून जाऊ शकले असते किंवा पळायचा प्रयत्न केला असता, कुठे लपायचा प्रयत्न करू शकले असते, पण नाही, ते सरळ अजमलवर धावून गेले. स्वतःकडे हत्यार नाही, अजमलकडे AK-47 आहे. त्यांना माहिती होतं मी पळालो तर मोस्टली गोळी मला लागणार आहे, माझा मृत्यू होणार आहे. ते म्हटले सरळ मी आक्रमण करतो. आणि ते धावत गेले. धावताना अजमलनी AK-47 फक्त त्यामुळे त्यांच्यावर रोखली, त्यामुळे बाकीचे पोलीस मॅन सुरक्षित राहिले. आणि ह्यांनी धावता धावता 40, 4 नव्हे 4वर 0, 40 गोळ्या खाल्ल्या तरी ते धावले. आणि जाऊन त्यांनी त्या अजमलला एवढी घट्ट मिठी मारली की अजमलच्या हातात AK-47 आहे, तो तरुण आहे, हे 40चे आहे तुकाराम ओंबळे, ह्यांना 40 गोळ्या लागलेल्या आहेत, तरी मिठी एवढी घट्ट होती की अजमल काहीच करू शकला नाही. आणि मग बाकीच्या पोलिसांनी येऊन अजमलकडून बंदूक काढली आणि त्याला जिवंत पकडलं. शिवाजी महाराजांचं तर सांगितलं, ते इतिहास सांगायला गेलो तर त्यांना असे मला 1000 व्हिडिओ बनवावे लागतील, पण त्यांच्या प्रतीक उत्तर द्यायची, फाईट बॅकची त्यांची मानसिकता आपल्याला माहितीच आहे, म्हणूनच ते महान आहेत. 2011चं उदाहरण आहे. एक ॲडिशनल कलेक्टर होते नाशिक विभागात, त्यांनी फिरता फिरता ऑइल माफिया, केरोसिन, पेट्रोल, डिझेल भेसळ करणाऱ्या माफियाच्या कार आणि जीप आणि टँकरना पकडलं. त्या ऑइल माफियाचा मुख्य होता पोपट शिंदे. पोपट शिंदे तिथल्या तिथे त्या यशवंत सोनवणेंवर मोठा ड्रमभर केरोसिन का पेट्रोल उलटं केलं, ते धपधप धपधप भिजले केरोसिनमध्ये. आणि तिथल्या तिथे त्यांनी ह्या यशवंत सोनवणे जे ॲडिशनल कलेक्टर होते त्यांना काड्याची पेटी लावली, ते जळायला लागले, संपूर्ण ज्वालांमध्ये ग्रस्त झाले. पण त्या क्षणी पण ते यशवंत सोनवणे जळतायत अग्नीत, ते एकटे आहेत, समोर 5 लोक आहेत. ते धावत गेले आणि तो जो मुख्य होता पोपट शिंदे त्याला पण कडाडून मिठी मारली. हे जळतायत, ते 5 लोक आहेत, हे जळतायत, हे एकटे आहेत, अग्नीमध्ये भस्म व्हायला लागलेत. त्यांनी एवढी मिठी मारली की यशवंत सोनवणे तर गेलेच, पण पोपट शिंदे पण जळून मेला. माझं म्हणणं आहे, ही फाईट बॅक, उठा, प्रत्युत्तर द्या, प्रतिक्रिया करा, ही मानसिकता आपल्यात यायला पाहिजे. आज गरज आहे, पर्याय नाही आपल्याकडे दुसरा. मला माहिती आहे बोलणं कठीण आहे, बोलणं सोपं आहे, करणं कठीण आहे, पण आपल्याकडे पर्याय नाही. आणि ही आपली भारतीयांची मानसिकता होती, आपण हरवून बसलोय. आपण प्रत्युत्तर द्यायला पाहिजे, उठून फाईट बॅक केली पाहिजे. मला ना खूप थोडंसं वाईट वाटतं जेव्हा मी अशा घटना पाहतो जगभर, भारतात आणि जगभर, की आपण प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न करत नाही. विचार करा, तिथे पहलगामला 60 टेररिस्ट होते, काही डझन मे बी 100-200पेक्षा जास्त टुरिस्ट होते. प्रत्युत्तर झालं असतं तर मे बी चित्र आज वेगळं असतं.
आणि एक तुम्हाला उदाहरण देतो. काही म्हणतील हे पुरुष आहेत, बायकांकरता. जेव्हा आयसिस 2014 साली इराकमध्ये आक्रमण करत होता, खास करून यझदी लोकांवर, ते आयसिसचे 10-15 लोक आहेत, ते सशस्त्र आहेत, पण यझदी 50-100 पुरुष, 200 पुरुष, 5-10 सशस्त्र लोक 200, 100, 200 निशस्त्र यझदींना नुसतं गोळ्या घालून मारतायत, हे मला थोडंसं वाईट वाटतंय. अरे 200 लोकांनी प्रयत्न करा, 2-4 तरी बंदुका हिरकावून घ्या आणि त्यांच्यावर परत गोळी मारा. आणि झालंय यझदीमध्ये एका गावात काय झालं, ही सत्य घटना आहे. त्या यझदींच्या एका गावात आयसिसवाल्यांनी सगळ्या पुरुषांना मारलं आणि मग त्यांनी त्या गावावर आक्रमण केलं. त्या गावच्या महिलांना बंदुका कुठनं मिळाल्या मला नक्की माहीत नाही, पण त्यांना मिळाल्या आणि फक्त बायकांनी भांडण केलं आयसिसच्या टेररिस्ट लोकांच्या विरुद्ध. आयसिसने 3दा त्या गावावर आक्रमण केलं, त्या गावात फक्त बायका उरल्या होत्या. त्यांना माहिती आहे आमच्याकडे पर्याय नाही आहे. तर 3दा बायकांनी भांडण केलं, तिन्ही वेळा बायका विजयी झाल्या. आयसिसने ते गावावर आक्रमण करणं बंद केलं. ही वृत्ती प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक जगातल्या माणसाने घेतली पाहिजे. आणि म्हणून बायकांनो किंवा महिलांनो, आदरणीय मातांनो, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही प्रत्युत्तरात सहभागी झाले तर सर्वोत्तम, that is best. पण तसं होत नसेल तर कमीत कमी तुमच्या नवरा, मुलं आणि वडिलांना थांबवू नका, उलट त्यांना प्रेरणा द्या. काय आपल्या जिजामाईंसारखं शिवाजींना प्रेरणा द्या. काय शिवाजी महाराज युद्धाला जायचे तेव्हा त्यांचा मृत्यूचा धोका नव्हता? होता, तरी जिजाबाई पाठवायच्या. तर यस महिलांनो, एक तर येशूबाईंसारख्या किंवा राणी लक्ष्मीबाईंसारख्या युद्धात उतरा, आणि नाही तर कमीत कमी तुमच्या नवरा, मुला आणि नवऱ्यांना, मुलांना, वडिलांना थांबवू नका. त्यांना प्रेरणा द्या की जावा, युद्ध करा, उठा. तर ह्या प्रकारे भारतीयांनी आणि जगातल्या सगळ्यांनी असं घाबरून जायची गरज नाही आहे, किंवा आता हे बदललं पाहिजे. आणि ह्याच्यापुढे अजून एक दुसरा पॉईंट सांगू इच्छितो की जेव्हा कधी आपण अशा एरियामध्ये फिरायला जाऊ, जा फिरायला काश्मीर, आता मी नाव घेतोय, काही त्या राज्याचे लोकं म्हणतील मला की मी त्या राज्यांना बदनाम करतोय, पण वस्तुस्थिती पण आहे. बंगाल, केरळातल्या काही काही विभागांमध्ये आपण गेलो फिरायला, नक्की जाऊया, पण तयारीने जाऊया. जे भारतीय न्यायसंहिता नियमांना अनुसरून आहेत ते संरक्षणाचे आणि प्रत्युत्तराचे सशस्त्र आपल्याला व्हायलाच पाहिजे. एक दोन उदाहरण देतोय, बाकी तुम्ही शोधून काढा. समजा एक मिरची पूड आहे, विचार करा त्या 100 ट्युरिस्टकडे, 50 ट्युरिस्टकडे और इवन 5 ट्युरिस्टकडे पहलगामला मिरची पूड असती आणि 10 लोकांकडे फळं कापायचा चाकू जो 8-10 इंचाचा असतो, जो अलाउड आहे ठेवायला, तो असता. काय एक एक मिरची पूड एक एक टेररिस्टच्या डोळ्यात टाकली असती तर चित्र पालटलं असतं. तर आपल्याला जे नियमाला अलाउड शस्त्र आहे ते घेऊन अशा ठिकाणी जाताना तयारी जाणं आवश्यक आहे. तर माझं शेवटची हीच विनंती आहे. हां, काही लोक म्हणतील ते क्रूर आहेत, तर आपण शूर बना. नुसतं रडत बसून चालणार नाही. त्यांच्याकडे क्रूरता आहे तर आपली शूरता दाखवा. ही वेळ आहे. कृपया तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ इतरांना पाठवा. आज जगातल्या सज्जन लोकांनी मानसिकता बदलणं हे अत्यंत आवश्यक आहे. नमस्कार.